राम राम.
तर मला एक सांगा, तुम्ही ह्या दोन लाईनीमध्ये तुम्ही हे गहू घेतला, हा अशा किती दिवसापासून तुम्ही घेता बरं हे?
हा, तरी तीन चार वर्षापासून.
बरं, तीन चार वर्ष. तर म्हणजे असंच काय घेता तुम्ही? असं असं घ्यायचं कारण काय?
पाण्यासाठी.
हां,
पाण्यासाठी.
पाणी म्हणजे काय अडचण आहे?
पाणी कमी.
पाणी कमी लागत आहे का?
हा, पाणी कमी लागतं.
पाणी कमी लागतं आणि उत्पादन किती उत्पादन निघतं बरं साधारण जर एक एकरचं जर काढायचं?
उत्पन्न जास्त.
पंधरा सोळा सतरा.
हो का, चांगलं उत्पादन येतं मग.
हा,
आणि सर्वसाधारण समजा
क्विंटल दोन क्विंटलचा फरक.
तर आपल्याला बरेच अडचणी येत्या, जसं पाणी भरता येत नाही, पाणी एवढं उपलब्ध आपल्याकडे राहत नाही, आहे की नाही?
हा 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 नाही शिल्लक नाही. हा हा
ते एक. दुसरी गोष्ट लाईट तिकट टिकत नाही.
हा, टिकत नाही.
अं,
याच्यामध्ये थोडा टाईम बी चालला तर
हा याच्यामध्ये समजा एक पंधरा वीस मिनटं चाललं तरी तुमचं काम अं, भागून जातं.
होऊन जातं. हा
मग उत्पादन थोडंफार कमी जादा आलं तर एवढं काही असं वाटत नाही.
हा हा हा
असे तुमच्या गावामध्ये किती शेतकरी करता बरं?
अशी लगी जवळजवळ सत्तर टक्के.
म्हणजे सत्तर टक्के शेतकरी ह्या वायगावमध्ये.
हा, हेच.
अं, बघा मंडळी, हे आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यात वाहेगाव येथे, आडगाव वाहेगाव जे म्हणतात, तर ह्या वायगाव येथील शेतकरी, मामाचं म्हणणं पडलं की सत्तर टक्के शेतकरी आपण जे S R T पद्धतीनुसार शेती करता ह्या वायगावमध्ये, तर हे सत्तर टक्के जे S R T पद्धतीने शेती करता त्यांचं उत्पादनही वाढलेलं आहे आणि कमी पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीचं ते उत्पादन अ, घेत असतात.